जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर, संगमनेर मार्केटचे कांदा बाजारभाव दिनांक 16 डिसेंबर 2024 रोजीचे. आज संगमनेरमध्ये कांदा आवक 27,787 पिशवी कांदा आवक आली होती. बाजारभाव सुपर गोळे कांदे काही निवडक वकले 3200 ते 3500 रुपयांनी काही निवडक वकले विकली गेली. तर एक नंबर कांद्याला 2700 ते 3100 रुपयापर्यंत बाजारभाव होते. दोन नंबरचे कांदे हे 2100 ते 2600 रुपयापर्यंत विक्री झाली. तीन नंबरच्या कांद्यांना 1500 रुपयापासून 2000 रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाला. चार नंबरचे कांदे 500 रुपयापासून 1500 रुपये प्रति क्विंटल असा चार नंबर कांद्यांना बाजारभाव आज संगमनेरमध्ये होता. टमॅटो मार्केट आज संगमनेरमध्ये पाहूयात काय होते. टमॅटोला आवक होती 1200 क्रेट. बाजारभाव एक नंबर टमॅटो 300 ते 400 रुपये, दोन नंबर टमॅटोला 200 ते 300 रुपयापर्यंत बाजारभाव होते. तर तीन नंबर टमॅटो 100 ते 200 रुपये या भावाने तीन नंबर टमॅटो विक्री झाली. धन्यवाद.